माण तालुक्यातील अमोल घुटुगडे यांनी पीएसआय परीक्षेत राज्यात प्रथम क्रमांक पटकावल्यानं ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांनी त्यांची भेट घेत त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि हेडाम हे पुस्तक भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. माण तालुका हा दुष्काळी भाग असून येथील शेतकरी पुत्र अमोल घुटुगडे यांनी अतिशय खडतर परिस्थितीत आपले शिक्षण पूर्ण केले. कोरोनात त्यांची नोकरी गेल्यानं त्यांनी थेट गाव गाठत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. त्यांच्या आईवडिलांचे स्वप्न होते की माझा एक तरी मुलगा अधिकारी झाला पाहिजे, त्याप्रमाणे त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली. नुकत्याच पार पडलेल्या पीएसआय परीक्षेत त्यांनी राज्यात प्रथम येत घवघवीत यश मिळवलंय. त्यांच्या या यशाबद्दल सामाजिक बांधिलकी जपत ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांनी थेट त्यांचे घर गाठत त्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि हेडाम हे पुस्तक देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.